दर्जा महाराष्ट्र न्यूज चॅनल मध्ये आपले स्वागत आहे.
पॅंथर विजयदादा वाकोडे यांचं नाव घेतलं होतं आणि सकाळच्या पत्रकार परिषदेमध्येही सांगितलं होतं की वय वर्ष साठीच्या पुढचा माणूस जो अत्यंत समंजस आहे, जो अनेक आजारांनी ग्रस्त आहे, अशा माणसाचं नाव सुद्धा अशा माणसाचं नाव सुद्धा परभणीच्या एफ I आरमध्ये आहे. दोन मिनिटांपूर्वी विजयदादा वाकोडे यांचं निधन झालंय. परभणीतला एकूण हिंसाचार, जाळपोळ आणि हा तणाव सहन न झाल्यामुळे अजून एक परभणीतला योद्धा चळवळीने गमावलाय. राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री महोदयजी, काय आता तरी आपण परभणी प्रकरणाकडे काळजीने लक्ष देऊन संबंधित जे पोलीस अधिकारी आहेत, ज्यांनी स्वतःचा नाकर्तेपणा झाकण्यासाठी ह्या सगळ्या गोष्टी केल्या, काय त्यांना तातडीने बडतर्फ कराल? प्रश्न समस्त महाराष्ट्रातल्या चळवळीतल्या अनुयायांच्या वतीने आपल्याला आहे.